सावरगाव या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या निमित्तानं श्रीराम मंदिरामध्ये फुलांचं सुंदर असं आकर्षक डेकोरेशन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सकाळीच मांडव डहाळ्यांची मिरवणूक संपन्न झाली. या मिरवणुकीमध्ये महिलांसह तरुणांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. त्यानंतर गाथा मंदिर देहूचे अध्यक्ष गुरुवारी हरिभक्त परायण श्री पांडुरंग महाराज घुले यांचे प्रभू श्रीराम जन्माचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तन संपन्न झाल्यानंतर श्रीराम देवस्थान ट्रस्ट सावरगाव, उत्कर्ष मंडळ सावरगाव, विठ्ठल देवस्थान ट्रस्ट सावरगाव यांच्या वतीनं गुरुवारी हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज घुले यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला. या अखंड हरिनाम सप्ताह आणि श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलशेठ बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयराव काळे हे मान्यवर उपस्थित होते. सदर श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं जुन्नर तालुका आमदार अतुल बेनके यांनी उपस्थित सर्वच भाविकांना सालाबादप्रमाणे यावर्षी देखील अन्नदान दिलं. या श्रीराम जन्मोत्सवाच्या निमित्तानं सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविक तसेच पुणे, मुंबई या ठिकाणचे सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अन्नदानासाठी देणगी दिली अशा मान्यवरांचा श्रीराम देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, त्याचबरोबर उत्कर्ष मंडळ सावरगाव, विठ्ठल देवस्थान ट्रस्ट सावरगाव यांच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
राम जन्माचा उत्सव सोहळा आपल्या सावरगावमध्ये अत्यंत दिमाखदार पद्धतीने साजरा झाला. पिंपळगावला जरा कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळे इथे यायला थोडासा उशीर झाला, पण या मंदिराचा आणि या भगवान रामाचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून परिवारातला कोण ना कोण या रामाचं दर्शन घेण्यासाठी येतं आणि माझं मी भाग्य समजतो की ही जी ट्रस्ट मंडळी आहे आणि सगळी यात्रा कमिटी असेल किंवा ग्रामस्थ मंडळी असेल, हे अन्नप्रसाद करण्यासाठी आमच्या कुटुंबाला ते योग आणून देतात आणि हे आमचं खरं तर भाग्य आहे. आणि या प्रभू रामचंद्राचं रामराज्य या देशात आलं पाहिजे आणि म्हणून त्या रामाचा आचार विचार आपण जर अंगीकारला तर निश्चित प्रकारे रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा सगळ्यांचा मानस आहे. तुम्ही यात्रा कमिटीने माझा सत्कार केला, माझ्या समेत माझे सहकारी मोहितजी ढमाले, विशालजी तांबे, तुषारभाऊ थोरात हे सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल आभार मानतो आणि या राम जन्मोत्सवाच्या आणि रामनवमीच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.